नमस्कार सर्व मित्रांना, जय RCM. 2 October 2025 विजयादशमीनिमित्त आपणास खास खास शुभेच्छा. RCMच्या प्रगतीसाठी, RCMमधलं उत्पन्न मिळवण्यासाठी RCMचा प्लॅन आणि RCMचं कॅल्क्युलेशन थोडंसं सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न. तर आज आपण RCMच्या स्लॅबवर थोडी चर्चा करूया. 10 वाजून 26 मिनटं झाली आहेत. तर आपण पाहिलं आहे की 5000 PVला आपल्या ग्रुपचं कमिशन 2% येतं. 10,000 PV जर ग्रुपचे झाले तर आपल्यासाठी 4.5% कमिशन मिळतं. तर पुढचा स्लॅब आपण पाहूया, 20,000 PVला 7%चं कॅल्क्युलेशन कसं होतं. आता बघा, ह्या प्लॅनच्या ज्या आकडेवारी आपण कॅल्क्युलेट करतो हे उदाहरणं असतं, याच्यामध्ये बदलाव होऊ शकतो. तर सर्वप्रथम आपण आपल्या कुटुंबासाठी लागणारे जे प्रॉडक्ट खरेदी करतो हे साधारणतः 5000 PVचे आपण एक ह्या महिन्यामध्ये खरेदी केले असे गृहीत धरा आणि आपली दोन टीम या ठिकाणी काम करते. तर एका टीममध्ये 10,000 PV झाला, त्या ग्रुपला आपण हे नाव देतो. दुसऱ्या टीममध्ये सुद्धा 10,000 बिझनेस झाला. अशा पद्धतीने आपण टोटल 25,000 PV ह्या ग्रुपमध्ये केले. तर याच्यानुसार आपण 7%वर कमिशनला पात्र ठरतो. तर 7%च्या कॅल्क्युलेशननुसार आपल्या सेल्फ IDवर आपला 7.5% 350 रुपये कमिशन तुम्हाला तुमच्या स्वतःच्या खरेदीवर मिळणार आहे. आता तुमचा एक ग्रुप 10,000 PV रे म्हणजे पर्यायाने त्या ग्रुपला 4.5% कमिशन वजा होतं. तर त्या ठिकाणी 4.5% कमिशन वजा झाल्यानंतर ए ग्रुपमधून तुम्हाला 250 रुपये कमिशन मिळणार आहे. त्याचप्रमाणे बी ग्रुपमधून सुद्धा 4.5% टीमसाठी जातील व उरलेले 2.5% कमिशन तुम्हाला 10,000च्या 2.5% बी ग्रुपचे 250 रुपये तुम्हाला मिळतील. अशा प्रकारे आपणास 850 रुपये कमिशन या ठिकाणी मिळणार आहे. दुसरी गोष्ट अशी की आपण जर स्वतःच्या IDवर रेग्युलर 5000 PV खरेदी करत असाल, सलग 6 महिने ज्यावेळेस आपली खरेदी पूर्ण होईल त्यावेळेस आपणास 8व्या महिन्यामध्ये 5000 रुपयांचे डिस्काउंट प्राईसचे नुसार सामान फ्री मिळणार आहे. परंतु यासाठी सलग 6 महिने रेग्युलर बिलिंग खूप महत्त्वाचे आहे. तर चला मित्रांनो, हे 20,000च्या स्लॅब क्रॉस झाल्यानंतर 7%च्या कमिशनचं कॅल्क्युलेशन आपण यातून पाहिलेलं आहे. तर आजच्या विजयादशमीनिमित्त आपणास खास शुभेच्छा आणि आपण आपल्या जीवनामध्ये पार्ट टाईममध्ये किंवा फुल टाईममध्ये हे काम करता करता आपलं उत्पन्न कसं वाढेल याच्यावर कॅल्क्युलेशन करून आपली प्रगती करावी. आपल्या प्रगतीसाठी खास शुभेच्छा. Vikas Deshmukh, ahilyanagar, अहमदनगर. धन्यवाद.